लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा होण्यास सुरुवात झाली. आता क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. डिसेंबरचा हप्ता मिळण्यास सुरुवात झालेली आहे. काय अपडेट आहे सविस्तर पाहायला मिळणार आहे. अखेर लाडक्या बहिणींसाठी खुशखबर आलीच म्हणावं लागेल. सध्या पाहायला गेलं तर महायुती सरकारचा मोठा विजय झालेला आहे. त्यातली त्यात आता हप्ता वाटपास थोडासा विलंब झालेला होता, मात्र आता हप्ता वाटपास सुरुवात झालेली आहे. सरकारपर्यंत पैसे पोहोचलेले आहेत. एक हजार चारशे कोटी रुपये त्याचे वितरण केले जात आहे. जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. टप्प्याटप्प्याने वाटप सुरू केलेले आहे. आज पस्तीस लाख महिलांच्या खात्यात ही रक्कम जमा होणार असल्याची माहिती देखील मिळत आहे. सर्व काय अपडेट पाहायला मिळेल, त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात, मात्र व्हिडिओला एकदम शेवटपर्यंत न पाहिल्यामुळे लाडकी बहीण योजनेसंदर्भातील महत्त्वाचे अपडेट पाहायला मिळत नाहीये. आता कोणत्या जिल्ह्यामध्ये आज वाटप सुरू झालेले आहे, तुमचा जिल्हा आहे का नाही, यामध्ये बारा जिल्ह्यात आज वाटप होणार आहे. सरसकट दोन हजार शंभर रुपये सर्वच महिलांच्या खात्यात या बारा जिल्ह्यात येणार आहेत. यामध्ये जिल्ह्यांची यादी आलेली आहे, जिल्ह्यांची नावे आहेत, पुढचे बारा जिल्हे कोणते आहेत, त्यानंतरचे बारा जिल्हे कोणते आहेत, सर्व काय अपडेट पाहायला मिळेल. त्याकरिता फक्त तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे व त्यातले त्यात चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून आत्ताच नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. जे चॅनलला सबस्क्राईब करतील त्यांना सर्वात आधी लाडकी बहीण योजनेसंदर्भातील महत्त्वाचे अपडेट पाहायला मिळेल. जर सरकारने नियमामध्ये काय बदल केले तर त्याबाबतच्या देखील लवकर अपडेट आपण देत असतो. त्यासाठी फक्त चॅनल सबस्क्राईब करायचे आहे. बरेच जणांनी अजून चॅनल सबस्क्राईब केलेले नसेल, चॅनल सबस्क्राईब करून नक्की ठेवा. तर चला पाहूयात आता सविस्तर अपडेट. महायुती सरकार स्थापन झाल्यानंतर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे दोन हजार शंभर रुपये कधी मिळणार याची प्रतीक्षा होती. मात्र बारा जिल्हे जाहीर होताच वाटप सुरू झालेले आहे. थेट पस्तीस लाख महिलांच्या खात्यात आज रक्कम जमा होण्यास सुरुवात पाहायला मिळत आहे. नंतर पुढच्या टप्प्यामध्ये अजून याच्यापेक्षा अधिक महिलांच्या खात्यात जमा होणार आहे, त्यानुसार माहिती आलेली आहे. यामध्ये जिल्ह्यांची नावे देखील प्रसिद्ध झालेली आहेत. बारा जिल्हे सुरुवातीला वाटप पाहायला मिळत आहेत. यामध्ये बऱ्याच जिल्ह्यांचा समावेश आता वाढत देखील जाणार आहे. सध्या जर पाहायला गेलं तर हिवाळी अधिवेशनाचा दिवस जे आहे ते आता पार देखील पडलेले आहेत. त्यावेळी महायुती सरकारने लाडक्या बहिणींना मोठे गिफ्ट देखील दिलेलं आहे. अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी मुख्यमंत्र्यांनी लाडकी बहीण योजनेसाठी एक हजार चारशे कोटी रुपयांची तरतूद केलेली होती. त्याचे वाटप आता टप्प्याटप्प्याने पाहायला मिळत आहे. आता काही महिलांना दोन हजार शंभर रुपयाऐवजी अधिकचा देखील लाभ मिळणार आहे. मात्र त्यासाठी दोन कागदपत्रे लागणार आहेत. ते कोणते आहेत ते देखील तुम्हाला पाहायला मिळेल. व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत पहा. व्हिडिओच्या पुढे सर्व अपडेट आहे. त्यातली त्यात आता सरकारकडून माहिती प्रसिद्ध झालेली असून पस्तीस लाख महिला राज्यातील आता पहिल्या टप्प्यात पात्र ठरलेले असून त्यांच्या खात्यावरती रक्कम वाटपाचे काम सुरू केलेले आहे. काही महिलांना दोन हजार शंभर रुपये तर काही महिलांना तीन हजार रुपयांपर्यंत लाभ भेटत आहे. तीन हजार रुपयांपर्यंत महिलांना बऱ्याच लाभ भेटत चाललेला आहे. त्यांनी जे काम केलेलं आहे तुम्ही देखील ते काम तात्काळ करा, तुम्हाला देखील तीन हजार रुपयांपर्यंत लाभ मिळू शकतो. सध्या जर पाहायला गेलं तर या योजनेसाठी एक हजार चारशे कोटींची तरतूद झाल्याने आता लवकरच जे आहे ते डिसेंबरचे पैसे जमा होण्यास सुरुवात झाली. जुलैपासून नोव्हेंबरपर्यंतचे पाच महिन्यांचे एकूण सात हजार पाचशे रुपये आतापर्यंत लाभार्थी महिलांच्या खात्यात जमा झालेले आहेत. राज्यात जर पाहायला गेलं तर विधानसभा निवडणुकीमुळे आचारसंहिता लागलेली होती, त्यामुळे सरकारने महिलांना नोव्हेंबरचा हप्ता कधी दिलेला होता ते जर पाहायला गेलं तर नोव्हेंबरच्या हप्त्याचे पैसे देखील आलेले होते. त्यातली त्यात आता राज्यात पुन्हा आमचं सरकार आलेलं आहे. त्यातली त्यात आदिती तटकरे यांनी दिलेल्या माहितीनुसार बहिणींच्या खात्यात लाडक्या बहिणीचे वाटप सुरू झाले असल्याची माहिती दिलेली आहे. अशी अपडेट देखील त्यांनी जे आहे ते T V nine Marathi, Saam T V अशा जे आहे ते मोठमोठ्या चॅनल पर्यंत दिलेले होते. त्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे पहिल्या टप्प्यात जे आहे ते वाटप सुरू झालेलं असून महिलांच्या खात्यात रक्कम जमा होत आहे. त्यातली त्यात सात हजार पाचशे रुपये त्यांनी जमा केले असल्याची देखील माहिती दिलेली आहे. सरकारकडून आलेल्या माहितीनुसार आतापर्यंतचे सात हजार पाचशे रुपये जमा झालेले आहेत व आता जो हप्ता येत आहे याचे मिळून जे आहे ते आठ हजारांपेक्षा अधिकची रक्कम महिलांच्या बँक खात्यामध्ये जमा होत आहे. बऱ्याच बहिणींना आता मेसेज देखील आलेले आहेत, लाडक्या बहिणीचे पैसे जमा झालेले आहेत. आता यामध्ये जिल्ह्यांची नावे कोणते आहेत ते आपण पाहूया. ही योजना सुरूच राहणार आहे, कधी बंद होणार नाही अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काही दिवसापूर्वी केलेली होती. लाडक्या बहिणींना योजनेचे पैसे आता थेट पुढच्या वर्षीच मिळण्याची शक्यता यापूर्वी सरकारकडून योजनेसाठी सादर केलेल्या अर्जाची पुन्हा तपासणी केली जाऊ शकते. यामध्ये ज्या महिला अपात्र आढळतील त्यांचे अर्ज रद्द केले जातील व या योजनेतून वगळल्या जातील. आता महिलांनो तुम्हाला एक तपासायचे आहे तरच तुमच्या खात्यात दोन हजार शंभर रुपये आता येणार आहेत, कारण की वाटप सुरू झालेले आहे. तुमचा देखील जिल्ह्याचा क्रमांक असला तर तुम्ही देखील हे काम तात्काळ करा, कारण की यामध्ये सरकारकडून सांगितलेलं आहे तुम्ही जर यामध्ये बसत असाल तरच तुम्हाला जे आहे ते पैसे भेटणार आहेत. आता सध्या कोणत्या महिलांना वाटप सुरू आहे, त्यांनी कोणते काम केलेले आहे ते पाहूयात. एकवीस ते पासष्ट वयोगटातील पात्र महिलांना लाभ मिळणे सुरू झालेले आहे. तुम्ही याच्यात बसत असाल तरच तुम्हाला लाभ आहे. ज्या कुटुंबाचे महिलांचे वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा जास्त आहे त्यांना लाभ मिळणार नाहीये, हे लक्षात घ्या. ज्या महिलेकडे किंवा तिच्या कुटुंबात ट्रॅक्टर सोडून चार चाकी वाहन असेल त्या अपात्र महिला पात्र ठरतील. जर तुमच्याकडे चार चाकी दुसरे कोणते वाहन असेल तर तुम्ही अपात्र ठरणार अशी माहिती देण्यात आलेली आहे. हे काम देखील तुम्ही नक्कीच पाहू शकता. त्यातली त्यात सदस्य किंवा शासकीय विभागात किंवा कंत्राटी तत्वावर नोकरी करत असतील तर अशांना देखील लाभ मिळणार नाहीये. त्यातले त्यात कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी आमदार आणि खासदार आहेत त्यांना देखील लाभ मिळणार नाहीये, हे देखील लक्षात घ्या. संजय गांधी निराधार योजनेसारख्या आर्थिक लाभाच्या योजनांसारख्या इतर सरकारी योजनांचा लाभ मिळवणाऱ्यांना देखील या योजना लागू होणार नाहीयेत. त्यातली त्यात आता जे आहे ते कुटुंबातील लोक कर भरत असतील तर त्यांना देखील लाभ मिळणार नसल्याची माहिती सध्या स्थितीला जे आहे ते मिळत चाललेली आहे. त्यातले त्यात आता पाहायला गेलं तर पहिला टप्पा पस्तीस लाख रुपयांपर्यंतचा पाहायला मिळत आहे. पस्तीस लाख जे आहे ते पहिल्या टप्प्यात पात्र महिलांच्या खात्यावरती रक्कम येणार आहे.
त्यातले त्यात बारा जिल्ह्यांचा विचार केला तर मोठ्या प्रमाणामध्ये संख्या देखील आपल्याला दिसून येत आहे. सध्या स्थितीला वाटपाचे आदेश देखील मिळाल्यामुळे आता काही ना काही दिलासा मिळत चाललेला आहे. तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा व चॅनल सबस्क्राईब करू शकता. धन्यवाद.